नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर चला आज आपण बघूया मस्त असा उपवासाचा झटपट होणारा एक पदार्थ. म्हणजे जर कधी शाबूस तांदूळ वगैरे भिजायला नाही घातले, झटपट तुम्हाला काहीतरी करायचं आहे तर असा एक पदार्थाचा आपण करणार आहे. तर त्यासाठी बघा तीन बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, शिजवून घेतलेले आहेत. एक वाटी साबू शाबूचे तांदूळ आहेत जे भिजवलेले नाहीत, कच्चे आहेत, हे लागणार आहे आपल्याला. तर सगळ्यात पहिल्यांदा बटाटे उकडून घ्यायचे आहेत आणि शाबूचे तांदूळ आहेत ते हलकेसे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. चला तर हे भाजून घेऊया. मीडियम गॅसवरती आपण हलका ह्याला भाजून घ्यायचं आहे, कारण आपण शाबूचे तांदूळ भिजवून नाही घेतलेले, त्यामुळं फुलवून घ्यायचे फक्त आपण त्याला. चला हे दोन तीन मिनटं आपण भाजून घेतलेले शाबूचे तांदूळ काढून घेऊया. ताटात काढून घ्यायचे म्हणजे थंड होतील लवकर. शाबूचे तांदूळ आहेत ते थंड होत आहेत तोपर्यंत आपण काय करायचं, एक शेंगदाण्याची चटणी करून घ्यायची त्याच्याबरोबर खाण्यासाठी. तर बघा इथं मिरच्या घेतलेल्या आहेत दोन तीन मी. तर मिरची तिखट आहे खूप, त्यामुळं थोडी घेतलेली आहे मी. तुम्हाला किती तिखट लागते त्यावरती. शेंगदाणे घेतलेत मूठभर आणि मीठ आणि थोडेसे जिरे घेतले मोठं, आणि याच्यामध्ये दही घालून तुम्ही छानशी याची चटणी बनवू शकता. जर तुम्ही एकाच भांड्यामध्ये सगळं करणार असाल तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला शाबूचे तांदूळ फिरवून घ्यायचे आहेत मिक्सरमध्ये थंड झाल्यानंतर, आणि नंतर ही चटणी करायची. आधी ओलं भांडं करायचं नाही. तर बघा आपण शाबूचं जे भाजून घेतले होते ते आपण मस्तपैकी मिक्सरवरती बारीक करून घेतलेले आहेत. बघा जास्त जाडसर असं ठेवायचं नाही आपल्याला. चला तर आता आपण काय करायचं आहे, हे बटाटे आहेत ना जे शिजवून घेतलेत आपण ते असे खिसणीवरती थोडेसे आपण खिसून घेणार आहे, त्याच्या गाठी वगैरे राहायला नको. तर बघा आपण बटाटे आहेत ते खिसून घेतलेले चांगले, एकसारखा बटाटा खिसला जातो, मग गाठी वगैरे राहत नाही त्याच्यामध्ये. बटाटा शक्यतो खिसून घ्यायचा. चला तर आता याचा आपण मस्त असा डो करायचा तयार. हे जे पीठ आहे ते आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून घालणार आहे. आणि बटाट्याचं जे मॉ मॉइश्चर आहे, ओलावा आहे, त्याच्यामध्येच आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. जाडसर असा शेंगदाण्याचा कूट आहे तो घालायचा आहे आपल्याला. आता हे किती घाला, तुम्हाला आवडत तसा घाला. हिरवी मिरची आहे, जिरे आहे मोठं, तुमच्या उपवासाला चालत असेल तर घालायचे, नाही तर नाही घालायचे. कोथिंबीर आहे, मी घालते, जे तुम्हाला नाही चालत ते स्किप करून टाका. मीठ घालायचं राहिले आपलं, मीठ घालूया.
तर मी थोडंसं दही पण वापरणार आहे, एक दोन तीन चमचे मी दही घालणार आहे, किंवा तुम्ही लिंबू पिळू शकता. आवडत असेल तर घालायचं, नाही आवडत तर नाही घालायचं. चला आता हे मिक्स करून घेऊया. पाणी घालायचंच नाही आपल्याला, पीठ थोडं थोडं करून घालायचं आहे. शाबूचं जे पीठ आहे ते थोडं थोडं करत घालायचं. घट्टसर असा डो करायचा आहे तयार, पातळ असं पीठ होऊ द्यायचं नाही आपण. थोडं मी पीठ घालते आणखी. झटपट होणारा पदार्थ आहे, तर काही पूर्वतयारी वगैरे काही करायचं नाही ह्याला. चला याचा डो करून घेऊया आता. आपल्याला पीठ बाश जास्त घालायचं नाही याच्यामध्ये, जेवढं बसतं आहे ना ते बटाट्याच्या स्मॅ आपण स्मॅश केलेले बटाटे आहेत ना, तर बटाटे म्हणजे जेवढं मावेल तेवढंच शाबूचं पीठ घालायचं आहे, जास्त नाही घालायचं. बघा असा हा डो करून घ्यायचा तयार झालेला आहे. तर थोडंसं टेस्ट करू शकता तुम्ही, मीठ कमी असेल तर घालायचं. आणि याच्यामध्ये आपण दही घातलं, दही घालायचं नसेल तर लिंबू पण पिळू शकता, छान मस्त चव येते त्याला म्हणून. आणि आवडत नसेल दोन्ही नाही घालायचं, फक्त असंच केलं तरी चालेल. तर आता हे फक्त दहा मिनटं तरी आपण ठेवूया, कारण शाबूच तांदूळ आहेत आपण भिजवून नाही घेतलेलं. तर दहा मिनटं थोडीशी रेस्ट देऊया. चला तर हे पीठ आहे ते आपलं चांगलं भिजलेलं आहे आणि आता आपण याचे मस्तपैकी वडे करून घ्यायचे. जसे आपण मेदूवडा करतो त्याप्रमाणे आपण करायचे. पाण्याचा हात घेतला तरी चालणार आहे किंवा तुपाचा हात घेतला तरी चालणार आहे. आपण थोडासा तुपाचा हात घेऊया. थोडासा तुपाचा हात असा घ्यायचा आहे आपण, छोटासा गोळा घ्यायचा आहे, लिंबाच्या आकाराचा गोळा घ्यायचा आपण, छान असं थापायचं आहे त्याला, मध्ये त्याला असं होल पाडून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त मेदूवड्याचा आकार द्यायचा आहे. खूप क्रॅक जात असतील तर पाण्याचा हात घेतला तरी चालणार आहे. थोडंसं असं हाताने प्रेस केलं तरी चालणार आहे. ह्या प्रकारे आपण वडे करून घेऊया.
आता ह्या पिठाचे तुम्ही असे छोटे छोटे नगेट्स केले तरी चालणार आहे, गोल गोल, किंवा थापून याचे तुम्ही थालीपीठ किंवा काय म्हणतो आपण त्याला पराठा केला तरी चालणार आहे. ह्या पिठापासून तुम्ही त्याला ज्या जसा आकार द्याल तसा ते बनणार आहे, किंवा नुसतेच असे वडे केले तरी चालणार आहे. हे बघा, हे बघा, हा दोन्ही तळहातामध्ये त्याला प्रेस करा म्हणजे त्याला क्रॅक जाणार नाहीत. हे बघा, ह्याप्रमाणे करूया आपण छोटे छोटे वडे. थोडंसं पिठाला असं करून घ्या, म्हणजे दोन्ही हातामध्ये असं तळ हाताने थोडंसं प्रेस करूया, म्हणजे त्याला होल पाडायचं. होल नाही पाडलं आणि आपण शाबू वडे करतो तसं केलं तरी चालणार आहे. हे बघा, चला अशा आपण वडे करून घेऊया. तुम्हाला जमतंय तसे वडे करा. शाबूचे तांदळासारखे सॉरी शाबूचे वडे करतो तसे आपण वडे करणार असाल तर तसे केले तरी चालणार आहे. छोटे छोटे नगेट्स करायचे असतील तरी करा, थालीपीठ किंवा पराठा करायचा असेल तरी करू शकता. तर बघा आपले वडे करून तयार आहेत मस्त असे. चला तर आता तेल ठेवले मी गरम करायला. तेल गरम करायचं आहे आणि मीडियम हीटवरती आपल्याला ते तळून घ्यायचं आहे. चला तर एक एक वडा आपण सोडू याच्यामध्ये. खूप सारे वडे नाही सोडायचे आणि गॅस मीडियम टू स्लो करायचं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर गॅ गॅस मीडियम टू स्लो करायचं आहे आणि नंतरच वडे तळायचे. मीडियम हीटवरती आपण त्याला तळून घ्यायचं आहे. मीडियम करायचं आहे गॅस, स्लो पण नाही करायचं, नाही तर खूप तेलकट होतील वडे. आणि खूप मोठा पण नाही करायचा, नाही तर वरून लालसर होतील आणि आतमध्ये कच्चे राहतील. मस्त गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत त्याला तळून घ्यायचं आपण, म्हणजे आतून पण चांगले शेकले जातील किंवा शिजले जातील आतून आणि वरून पण चांगला त्याला कलर आला पाहिजे.
हे झटला तर आता हे वडे झालेले आहेत बघा, मस्त असे गोल्डन ब्राऊन झालेले आहेत आणि फुललेले आहेत बघा, किती छान फुललेले आहेत. हे बघा सुंदर झालेले आहेत अगदी, तांदूळ न भिजवताही इतके मस्त वडे झालेले आहेत बघा. चला काढून घेऊया. छान कलर आलेला आहे मस्त. तर असेच हे सगळे वडे आपण तळून घेऊया. याप्रमाणेच आपण सगळे वडे तळून घेऊया. वडे किती छान झालेले आहेत बघा आपले, खूप खुसखुशीत आणि छान टम्म फुगलेले आहेत वडे, मस्त खुसखुशीत आतून म्हणजे ते पोकर असे झालेले आहेत आणि वरून क्रिस्पी झालेले आहेत मस्त असे. चला ते पण वडे तळून घेऊया. तर बघा बनवून तयार आहेत आपले मस्त असे झटपट असे साबुदाणा वडे, मस्त क्रिस्पी झालेले आहेत वरून आणि आतून छान असे सॉफ्ट झालेले आहेत. हे बघा क्रिस्पी पण झालेले आहेत आणि सॉफ्ट पण आहेत. आणि जसं आपण साबुदाणा वडा करतो तसंच झालेला आहे. तर एक तोडून पण दाखवते तुम्हाला. तर बघा हे बघा आपण साबुदाणा वडा करतो तसंच झालेले आहेत, गरमागरम आहेत अजून. हे बघा वरून त्याचा पापुद्रा बघा आणि हा साबुदाणा वडा बघा, असा कठीण झालेला नाही, काही नाही, भिजवले नाही तांदूळ म्हणून कठीण झाला नाही, काही नाही, मस्त क्रिस्पी झालेला आहे वरून आणि आतून असा मोकर झालेला आहे. किती सुंदर झालेला आहे बघा, छान आणि झटपट झालेला आहे. म्हणजे खूप आता ते रात्री तांदूळ भिजवायचे राहिले विसरले तर तुमचा म्हणजे अशी गडबड काही होणार नाही, काही नाही. तर आता मी काय करू असं प्रश्न पडतो ना, तर आता ते टेन्शन सोडायचं आणि मस्तपैकी असे साबुदाणा वडे करायचेत. फक्त थोडीशी काळजी घ्यायची तळताना, साबुदाणा वडा फुटू शकतो तर थोडी काळजी घेत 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 ते तळायचे. तर काळजी घेतली तर नाही होत, मीडियम गॅ गॅसवरती तळायचे. आणि भेटूया पुन्हा अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक मात्र सगळ्यांनी करा. झटपट अशी वड्यांची रेसिपी नक्की करा. साबुदाणा वडा साबुदाणा वडा झालेला आहे आता आपला हा तयार. पण याचा ह्या पिठाचं मी सांगितलंच तुम्हाला, पराठा पण करू शकतो, वडा करू शकतो, न नगेट्स करू शकतो. आपण वडा केलेला आहे, नक्कीच बघा. फक्त काळजी घ्या तळताना, पुन्हा सांगेल मी, काळजी घेत घेत तळायचं. चला पुन्हा भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा, केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा.